बातमी आहे उदयनराजे यांच्या संदर्भात. उदयनराजेंची समजूत काढायला फडणवीस बावनकुळे पोहोचले. सातारा लोकसभा जागेसाठी उदयनराजे आग्रही आहेत. उदयनराजे बुधवारपासून दिल्लीमध्ये आहेत. उदयनराजेंची समजूत काढायला देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे पोहोचलेत. चंद्रशेखर बावनकुळे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उदयनराजे यांची समजूत काढायला पोहोचले. सातारा लोकसभा जागेसाठी उदयनराजे आग्रही आहेत. तर उदयनराजे हे बुधवारपासून दिल्लीमध्ये आहेत.